मुंबईतील आझाद मैदानावर सुरू असलेल्या मराठा आंदोलनावर मंगळवारी तोडगा निघाला. सरकारने मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केल्या. सरकारने सांगितल्याप्रमाणे लवकरच हैदराबाद गॅझेट लागू केले जाईल. सातारा गॅझेटही महिनाभरात लागू केले जाईल. सरकारच्या शिष्टमंडळाने जरांगे यांची भेट घेऊन याबाबत यशस्वी चर्चा केली. या चर्चेत सगळ्यात जास्त चर्चेत आले ते मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. मराठा आंदोलनात विखे पाटील हेच खरे हिरो ठरतील, हे Ahilyanagar लाईव्ह 24 यापूर्वीच सांगितले होते. विखे पाटलांबाबतचे भाकीत सर्वात अगोदर Ahilyanagar लाईव्ह 24 नेच केले होते. झालेही तसेच. या सगळ्या प्रकरणात जरांगे विखे यांच्या कानगोष्टीचीही चर्चा आली. जरांगे पाटलांनी स्टेजवर विखे पाटलांच्या कानात काहीतरी सांगितले. नेमके काय घडले याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar लाईव्ह 24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मुंबईत सर्वात मोठा सण समजल्या जाणाऱ्या गणेशोत्सव काळात जरांगे पाटलांनी आंदोलन सुरू केले होतं. सरकार त्यामुळे कोंडीत पकडलं गेलं. एकीकडे मुंबईची कोंडी आणि दुसरीकडे आंदोलकांचा राग, अशा दोन्ही पातळीवर सरकारला काम करावं लागणार होतं. येत्या काही महिन्यात मुंबई मनपाच्या निवडणुकाही होणार आहेत. त्यापूर्वी मुंबईकरांचा रोषही महत्त्वाचा होता. हे सगळं पाहता सरकारने संयमाचे पाऊल उचलले. सरकारने अनुभवी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आंदोलन उपसमिती नेमली. या उपसमितीवर मराठा समाजाच्या सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक स्थितीबाबत आढावा घेण्याची जबाबदारी दिली. मंत्री विखे यांनी मराठा आंदोलकांचा रोष पाहून अभ्यासू व संयमी भूमिका घेतली. फडणवीस सरकारने विखे पाटलांना या आंदोलनाबाबतचे व त्यावर निर्णय घेण्याचे सर्व हक्क दिले. त्यांना सर्व अधिकारही दिले. विखे पाटील हे मराठा समाजातील आश्वासक नेतृत्व आहेत, हा विश्वास मराठा आंदोलकांना आला. विशेषतः जरांगे पाटलांनाही विखे पाटलांवर विश्वास होता. त्यानंतर विखे पाटलांनी एक एक महत्त्वाचं पाऊल टाकत आंदोलकांच्या बाजूने निर्णय घेण्याचा सपाटा लावला. न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला मुदतवाढ देत हैदराबाद गॅझेट संदर्भातील अहवाल तातडीने सादर व्हावा यासाठी विखे पाटलांनी धावपळ केली. एकही दिवस उसंत न घेता या आंदोलनाच्या मागण्यांवर मॅरेथॉन बैठका घेतल्या. ही प्रक्रिया सोपी नव्हती, तरीही विखे पाटलांनी आपल्या अनुभवावर ही सगळी गुंतागुंत सोडवली. मराठा आंदोलनात ओबीसी बांधवांवर अन्याय होऊ नये ही भूमिकाही विखे पाटलांनी कौशल्याने हाताळली. एकीकडे मराठा आंदोलनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विलन ठरत असताना व त्यांच्यावर आरोप होत असताना विखे पाटलांनी सरकारची बाजू लावून धरली. यापूर्वी युतीचं सरकार असताना फडणवीस यांच्या पुढाकारानेच मराठा समाजाला 16% आरक्षण मिळालं होतं. शिवाय युतीचं सरकार असतानाच पुन्हा स्वतंत्र 10% आरक्षणही दिलं गेलं होतं. त्याउलट शरद पवार, ठाकरे व काँग्रेसच्या सरकारने मराठा समाजाला कसं फसवलं हे विखे पाटलांनी मराठा समाजाच्या ध्यानात आणून दिलं. फडणवीस सरकारविषयी आश्वासक पाऊल उचलत असल्याचं विखे पाटलांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं. मराठा आंदोलनात महायुती सरकारच सर्वात जास्त संवेदनशील आहे हे विखे पाटलांच्या कौशल्याने पुन्हा एकदा सिद्ध केलं गेलं. यापूर्वी महायुतीवर संकटे आली तेव्हा गिरीश महाजन, उदय सामंत किंवा थेट चंद्रकांत पाटील हे पुढे आल्याचा इतिहास होता.
परंतु यावेळी फडणवीसांनी मराठा आंदोलनात मध्यस्थी करण्यासाठी विखे पाटलांना निवडलं होतं. फडणवीसांची हीच खेळी यावेळी यशस्वी ठरली. अनुभव काय असतो हे विखे पाटलांनी दाखवून दिलं. मराठा समाजाच्या मागण्यांबाबत सकारात्मक पाऊल उचलत विखे पाटलांनी ऐन गणेशोत्सवात या आंदोलनात यशस्वी मध्यस्थी करत मुंबई मोकळी करून दाखवली. हे काम सोपं नव्हतं, परंतु संयम, कौशल्य, अनुभव काय असतो हे विखे पाटलांनी दाखवून दिलं. आंदोलनात विखे पाटलांनी जरांगेंचा विश्वास संपादन केला. जरांगे यांनी विजय झाल्याचे जाहीर करताच आझाद मैदानावर उपस्थित असलेल्या मराठा आंदोलकांनी जल्लोष केला. याचवेळी मनोज जरांगे यांनी डाव्या बाजूला बसलेल्या राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासोबत गुप्त संवाद केला. जरांगे यांनी विखे पाटील यांच्या कानात काहीतरी हळू आवाजात सांगितले. विशेष म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील जरांगेंचे हळू आवाजातील शब्द ऐकले आणि काही वेळानंतर ते मंचावरून उठले. त्यामुळे मराठा आंदोलकांच्या जल्लोषात जरांगे यांनी राधाकृष्ण विखेंना नेमकं काय सांगितले याची चर्चा रंगली. दोघांमध्ये चर्चेचा विषय काय होता हा प्रश्न विचारला गेला. कदाचित तुमच्यामुळे हे शक्य झाले असे जरांगे पाटलांनी विखे पाटलांना सांगितलं असावं असा अंदाज काढला गेला. मराठा आंदोलनात विखे पाटील हिरो होतील हे सर्वात अगोदर Ahilyanagar लाईव्ह 24नेच सांगितले होते. झालेही तसेच. मुंबई काही तासात मोकळी झाल्यावर विखे पाटलांच्या मुत्सद्दीपणाचे कौतुक सुरू झाले. या सगळ्या घटनांनंतर विखे पाटलांचे महायुतीतील वजन वाढले हे मात्र नक्की. मित्रांनो, जरांगे पाटलांनी विखे पाटलांच्या कानात काय सांगितले असावे, तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.